शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर राज्य सरकारने शेतकऱ्यांकरिता मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये. चॅनलला जर सबस्क्राईब केले तर तुम्हाला रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. महत्त्वाची बातमी, खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना सुविधा द्या, नाशिक जिल्हा अधिकारी यांची देखील माहिती. तसेच आता मोठा निर्णय सरकारने घेतलेला असून पीक विमा वाटपाचे आदेश मिळालेले आहेत. सर्व बातम्या आता पुढे पाहायला मिळणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. फक्त 200 रुपयामध्ये मिळणार जमिनीची मोजणी पत्र. आता सध्या स्थितीला मोजणी पत्र फक्त 200 रुपयात तुम्ही शेतीची मोजणी आता करू शकता. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, जिल्हे यादी जाहीर. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पीक विम्याचे पैसे वाटपाचा निर्णय सरकारकडून जाहीर. जिल्ह्यांची नावे आता प्रसिद्ध झालेली आहेत. लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. सध्या जर विचार केला तर आता राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारने पीक विम्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये जिल्ह्यांची नावे आलेली असून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार ते व्हिडिओच्या पुढे पाहणारच आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. पहिला जिल्हा सोलापूर आहे, दुसरा जिल्हा धाराशिव. पैसे वाटप सुरू झाले. अवकाळीचं थैमान मराठवाडा परिसरामध्ये गेल्या 17 दिवसांपासून अवकाळी पावसाने थैमान घातले आहे. वादळी वाऱ्यासह तुफान आलेल्या पावसामुळे बहुतांश ठिकाणी केळी पिकाचे नुकसान झालेले आहे. शेतकरी सध्या स्थितीला हैराण झालेला आहे. नुकसानीच्या पंचनाम्यासाठी तुमच्याकडून पैसे घेतले जात आहेत का? तर आता शेतकरी मित्रांनो, तसे पैसे देत जाऊ नका, कारण की ही तुमची फसवणूक केली जात आहे. जर कोणी पंचनामे करताना पैसे घेत असेल तर त्यावर कारवाई करा. महत्त्वाची बातमी आहे, अमरावतीमध्ये अवकाळी पावसामुळे 518 हेक्टर पिकांचे नुकसान झालेले असून मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पावसाने थैमान घातलेले आहे. रोजच अवकाळी शेती मशागतीची कामे खोळंबली. जालना, बीड, लातूरात अनेक ठिकाणी पुन्हा वृष्टी. सध्या स्थितीला सततच्या पावसाने जनजीवन विस्कळीत. कांद्याला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 1400 रुपयाचा जास्तीत जास्त दर, कमीत कमी दर देखील अशा प्रकारे मिळत आहेत. कांद्याच्या दरामध्ये काहीशी सुधारणा. मोठी बातमी, खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना सुविधा द्या. सध्या स्थितीला नाशिक जिल्हा अधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहामध्ये मोठी बैठक घेण्यात आली. एकीकडे भाव नाही आणि दुसरीकडे कांदा चाळीत सडतोय. पावसामुळे शेतकऱ्यांवर कोसळले दुहेरी संकट. सध्या स्थितीला दर नाही. पीक कर्ज वितरण वेगाने करा अशी मागणी आहे. खरीप हंगामामध्ये पीक कर्ज वितरण हे लवकरात लवकर जेवढे होईल तेवढे वेगाने करण्याची मागणी.
महाबीजकडून शेतकऱ्यांना खरीप आधीचा मोठा झटका. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर महाबीजकडून खरीप आधी शेतकऱ्यांना मोठा झटका आता पाहायला मिळत आहे. आता महत्त्वाकांक्षी सूचना जाहीर झालेल्या आहेत, त्या आपण पुढे पाहू. मोठी बातमी शेतकऱ्यांकरिता, पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची तालुक्यांच्या याद्या जाहीर झालेल्या आहेत. आता पुढील क्रमांकाच्या तालुक्याची देखील बातमी आलेली आहे. मागील वर्षाच्या खरीप हंगामामध्ये 2024मध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. 1 रुपयात उतरवलेल्या पीक विम्यामुळे देखील आता सध्या स्थितीला दिलासा मिळालेला होता. 86,363 पैकी अवघ्या 3,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आतापर्यंत 5 कोटी रुपये 45 लाख रुपये हे जमा झालेले आहेत. विम्याची रक्कम जमा झालेली असून उर्वरित 83,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकर पैसे वाटप होणार. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी पाहायला नक्कीच मिळणार आहे. तसेच राज्य सरकारकडून मोजणी शुल्कात मोठी कपात झालेली आहे. आता तुम्हाला जमीन मोजणी करायची असेल तर फक्त 200 रुपयामध्ये करू शकता. केंद्र सरकार, राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला असून आता फीस तुम्हाला भरण्याची जास्त गरज पडणार नाही. महत्त्वाची मोठी बातमी आहे शेतकऱ्यांकरिता. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकातून अधिक उत्पन्न घ्यायचे असेल तर सोयाबीनची सीड गोल्ड ही व्हरायटी नक्कीच घ्या, कारण की कमी खर्चामध्ये अधिक उत्पादन मिळते. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा यशस्वी प्रतिसाद मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, बुडापासून ते शेंड्यापर्यंत चांगल्या शेंगा लागतात. तसेच एकदम कमी खर्चामध्ये सीड गोल्ड व्हरायटीतून चांगले उत्पन्न. सोयाबीनला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जास्तीत जास्त 4000 रुपयांचा दर, कमीत कमी 4000 रुपये तर सरासरी 4000 रुपयांपर्यंतच बाजारभाव आहेत. आवक ही 6 क्विंटलपर्यंत आलेली होती. मान्सून रविवारपर्यंत देशात एंट्री मारणार. मान्सूनने श्रीलंकेचा बहुतांश भाग व्यापला. सध्या स्थितीला मान्सून आता रविवारपर्यंत देशात एंट्री मारणार असून बहुतांश ठिकाणी मान्सूनचं धुमधडाक्यामध्ये आगमन होणार आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा राज्यामध्ये आता दाखल होणार आहे. लवकरच पेरणीसाठी पोषक वातावरण होईल. पीक विम्याबाबत मुख्यमंत्र्यांशी अखेर चर्चा सुरू. आता राज्यातील ज्यांना पीक विमा मिळाला नाही त्यांना देखील मिळणार पीक विम्याचे पैसे. शेतकऱ्यांना त्वरित मिळत नाहीयेत, या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी बोलणं सुरू असून आता सध्या स्थितीला यावर लवकर निर्णय येणे अपेक्षित आहे. नुकसानीचे पैसे लवकर मिळावेत ही शासनाची भूमिका आहे. मोबदला विलंबाने मिळत असल्याने शेतकऱ्यांचे अधिक नुकसान होते. शेतकऱ्यांना खरीपपूर्व किंवा रब्बीपूर्व हंगामात पैसे मिळाल्यास भांडवली खर्चासाठी उपयोग होईल. आता पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी जाहीर झालेली आहे. आता कृषी मंत्र्यांनी देखील महत्त्वाची बातमी दिलेली असून आता कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार त्या जिल्ह्यांची नावे आपण व्हिडिओच्या पुढे अजून सांगणार आहात. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. आता नांदेड, यवतमाळ जिल्ह्यात देखील पैसे वाटप सुरू. अजून जिल्ह्यांची बातमी पुढे पाहू.
केळीच्या नुकसानीचे पंचनामे गतीने करा. यंदा फळ पीक विमा योजनेमध्ये सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आता केळी पिकाचे जे आहे ते सर्वात अगोदर पंचनामे करा अशी माहिती देण्यात आलेली आहे. मोठे नुकसान झाले. महत्त्वाची बातमी, पवार भाजपात जाण्याचा मार्ग मोकळा, भारताने संधी घालवली. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर प्रकाश आंबेडकर यांचा खळबळजनक दावा पाहायला मिळत आहे. शरद पवार हे भाजपमध्ये येणार का असा प्रश्न देखील आता उपस्थित केला जातो. श्रावणबाळ संजय गांधी योजनांचे अनुदान 7 महिन्यांपासून रखडले, अडचणी दूर कराव्यात. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता संजय गांधी निराधार योजनेचे अनुदान हे खूपच दिवसापासून आलेले नाहीये, म्हणजेच की तब्बल 7 महिन्यांपासून हे अनुदान अजून श्रावण गांधी योजनेचे जमा झालेले नाहीये, बँक खात्यात आलेले नाही, यामुळे दिलासा नाही. भुजबळांचे कमबॅक, ओबीसींचे बळ वाढले. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर धनंजय मुंडेंना सोडावे लागलेले मंत्रिपद हे छगन भुजबळ यांना मिळालेले आहे. सध्या स्थितीला छगन भुजबळ यांना मंत्रिपद दिले. निधी अभावी अपघात विम्याचे शेकडो प्रस्ताव पडून पाहायला मिळत आहेत. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा योजना जिल्ह्यातील 152 प्रकरणाला निधी उपलब्ध नाही अशी माहिती मिळत आहे. लवकरात लवकर हा निधी देण्यात यावा, यामुळे चांगला दिलासा मिळू शकतो. चांगली रक्कम आता कधी वाटप होणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांकरिता पीक विमा मिळणाऱ्या पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर झालेली आहे. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. आलेल्या माहितीनुसार आता अनेक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार नाहीये अशी भीती देखील दाखवली जात आहे. सध्या स्थितीला शेतकरी मित्रांनो महत्त्वाची बातमी म्हणजे आता त्याच भीतीतून शेतकरी पंचनामे करण्यासाठी 3000 ते 3500 रुपये नाईलाजाने जे आहे ती पंचनामे करणाऱ्याला देत असतो. मात्र आता तुम्ही हे पैसे देऊ नका, कारण की तुम्ही असे केले तरी तुम्हाला नुकसान भरपाई ज्यावेळेस मिळायची त्यावेळेसच मिळणार आहे. असे पैसे जर तुम्ही तुम्हाला कोण मागत असतील तर त्यांना डायरेक्ट नाही म्हणून तुम्ही सांगू शकता, कारण ही तुमची सरासर फसवणूक केली जात आहे. मात्र आता पीक विमा वाटप होणार आहे. यामध्ये धाराशिव जिल्हा, नांदेड, परभणी पैसे वाटप सरकारने सुरू केले. खरीप पीक कर्ज वाटपास विलंब, शेतकरी आर्थिक अडचणीत. खरीप हंगाम तोंडावर आलेला असताना पीक कर्ज वितरणास विलंब होत असल्याने जिल्ह्यातील शेतकरी अडचणीत सापडलेले आहेत. राष्ट्रीयकृत बँकांकडून अजूनही अनेक पात्र शेतकरी हे पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला जर विचार केला तर पीक कर्ज हे वेगवान गतीने देखील वाटप करा अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. आता पेरणीची जी आहे ती घाई तोंडावर. धाराशिवमध्ये मुसळधार पावसाला झाली सुरुवात. अतिमुसळधार पावसामुळे आता जे आहे ते रस्त्यांना नदीचे स्वरूप आलेले आहे. हीच परिस्थिती धाराशिव तसेच विचार केला तर काही ठिकाणी कोल्हापूरमध्ये पाहायला मिळालेले आहे. रत्नागिरी, लातूर धोधो पाऊस झालेला आहे. परभणीत देखील मुसळधार पाऊस.
अतिवृष्टी व संततधार पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचून शेती पिकांचे नुकसान झालेले होते. त्याकरिता आता पैसे हे वाटप होणार आहेत. पीक विमा आता वाटप होणार असून पहिला तालुका सांगोला आहे. सांगोला तालुक्यातील सुमारे 86,663 शेतकऱ्यांना पीक विमा जे आहे ती मिळणार असून त्यांच्या बँक खात्यात काहींना हेक्टरी 12,000, काहींना 16,000 तर काहींना 20,000 रुपयांपर्यंतची मदत आता थेट बँक खात्यात वर्ग करण्याचा निर्णय शासनाने जाहीर केलेला आहे. आता तुम्हाला देखील पीक विमा मिळवायचा असेल तर कोणते काम करायचे ते आपण पुढे सांगणार आहोत. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता 2 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. सोलापूर जिल्ह्यात देखील आता पीक विमा हेक्टरी 16,000, काहींना 27,000 रुपये वाटप सुरू झालेले आहे. ऐन पेरणी तोंडावर आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. बँकांमुळे अनेकांच्या घराचे स्वप्न पूर्ण, कर्ज थकल्याने घर जप्त केल्याची नंदुरबार जिल्ह्यात एकही घटना नाही. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर बँकांमुळे अनेकांच्या घराचे स्वप्न पूर्ण. मोठी बातमी, सिबिलच्या सक्तीतून शेतकऱ्यांची सुटका अखेर पाहायला मिळत आहे. कारण शेतकऱ्यांच्या कर्जवाटात सिबिल अडचणीबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. आता सिबिल हे शेतकऱ्यांकडून मागू नका असं थेट देवेंद्र फडणवीस यांनी सरकारने जे आहे ते आता बँकांना सुनावलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या निर्णयानुसार आता चांगला दिलासा मिळत चाललेला आहे. शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय झाल्याने शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. आता शेतकऱ्यांना यामुळे चांगला दिलासा मिळत आहे. मोठी बातमी, शेतमजुरीचे दर 100 रुपयांनी वाढले. खरीपाच्या तोंडावरती आर्थिक बोजा, शेतमजुरांनी युनियन केल्याने शेतकऱ्यांना वाढवावे लागले 100 रुपये. खरीपामध्ये शेतकऱ्यांच्या अडचणी पाहायला मिळत आहेत. कामावर जाण्यास नकार तसेच योजनांच्या लाभामुळे मजुरांकडेही आता पैसा आलेला दिसत आहे. नागपूर या ठिकाणी हरभऱ्याचे दर जास्तीत जास्त 5600 रुपये, कमीत कमी 5200 रुपये, तर आवक या ठिकाणी 1000 क्विंटलपर्यंत आलेली आहे. सरासरी दर 5500 रुपयांपर्यंत या ठिकाणी मिळत आहे. संपावर जाणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करा, कृषिमंत्री माणिकराव कोकाटे. संपावर जाणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई, कृषिमंत्री माणिकराव कोकाटे असं म्हटलेलं आहे. शासनाने कृषी सहाय्यकांच्या सर्व मागण्या मान्य करण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे. आता कृषिमंत्री कोकाटे यांनी ही माहिती दिली. मोठी बातमी आहे पावसासंदर्भात. राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पुढच्या 24 तासात देखील पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सतर्क राहा. तसेच आता मान्सून देखील काही दिवसात लगेच आता राज्यामध्ये दाखल होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. रोजची रोज अशा बातम्या पाहण्यासाठी आत्ताच ऑल न्यूज मराठी 2.0 चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केले की रोजची रोज महत्त्वपूर्ण अशा ठळक बातम्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.